नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? बघा, आमच्या घरात शॉर्ट व्हिडिओ बघायचे म्हणलं तरी टीव्हीला बघतात आणि तेच काय तर मी सुद्धा चहाच्या फुरक्या मारत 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 आपण त्यांच्यासोबत शॉर्ट बघत होतो. पण मेन म्हणजे त्यांच्या बसण्याची टेक्निक बघा किती खतरनाक आहे. तेवढंच काय तर बारकीची बघा किती खतरनाक आहे. रुबाबात बसायचं. मग आपला डबा घेतला आणि डायरेक्ट दुकानात निघला. पण आपल्याला आज मिस आईन्स्टाईनला लायब्ररीत सोडायचं होतं. मग मिस आईन्स्टाईनला म्हणलं, चल तुला सोडतो. मस्तपैकी आपल्या राणीपाशी गेला आणि आपला डबा अडकुला आणि पहिलं पेट्रोल चेक केलं, कारण गाडीत लई दिवस झालं पेट्रोल टाकलेलं, 10-15 दिवस झालं पेट्रोल टाकलेलं आणि आपल्या गाडीचा नाही का पेट्रोलचा काटा खराब झाला होता ना, त्यामुळे चेक केलं हाय का पेट्रोल, हाय हाय म्हणलं की लगेच नाही का गाडीला आपल्या, नाही गाडी नाही राणीला आपल्या एकदम फसकला चका केलं एकदम मस्तपैकी आणि सेल्फ मारला की बंगाट निघाला. हे बघा, हे आमच्या बिल्डिंगचा एंट्री पॉईंट एवढा मस्त आहे की जबरदस्त आणि फोटो तर एक नंबर येत. आणि तसं लेफ्ट मारायच्या जागी राईट मारला. आज आपल्या लायब्ररी सोडायचं आणि तसाच पुढं गेलं की माझा एक रिक्षावाला मित्र भेटला, तो का त्यांनी जागेवर फिरवला. त्याला म्हणतो, ए या बाबा मला ठोकतोस का काय? ते म्हणला, नाही रे बाबा मी असं चाललोय, अंग अंग करीत गेला. आणि तसंच आपण बी लायब्ररीपाशी पोचलं की नाही का मिस आईन्स्टाईनला सोडलं. बघा मिस आईन्स्टाईन बघा कशी पळतच चालली बघा लायब्ररीत, म्हणजे लय दिवा लावणार आहे तसे. मग आपलं नाही का डबा घेतला आणि डायरेक्ट आपण नाही का दुकानाकडे निघालो आणि वातावरण गार होतं आणि तसंच आपण दुकानात पोचलो की मस्तपैकी साफसफाई केली एकदम चकाक दिशेने, एकदम मस्त एकदम भारी आहे. कारण धूळ एवढी की काय सांगा तुम्हाला. आणि सगळे नवीन कपडे येतात ना, त्यामुळे एकदम चकाचक करायला लागतं. मग नाही का आज बघा काही काम नाही आलं, सगळे साफसफाई केली. मग विचार केला नाश्ता करायचा जाऊ. नाश्ता करायला गेलं की नाही का गरमागरम फक्त आपल्या समोसे भेटले, मस्तपैकी चटणीला समोसे लावून खात बसलो बघा. तेवढंच काय ते खाऊन आलं की पप्पा म्हणले, जा आज सगळ्या कपड्यांना तुझं काम आहे इस्त्री मारायचं. मग फटक्याच गेलो आणि फटाफट इस्त्र्या मारल्या. इस्त्र्या मारल्या की बघा ते काम झालं तरी आज काच बटणाचं आपल्याला काही काम येत नाही. मग रिलॅक्स बसलो बघा, रिलॅक्स. आज नाही का काहीच काम नव्हतं म्हणून आज पप्पांनी बघा मला झोपून सुद्धा दिलं नाही, स्वतः झोपले आणि मला झोपून सुद्धा दिलं नाही बघा. एवढं वाईट वाटत होतं पण काय करावं. मग 5 वाजता थोडं थोडं काम यायला चालू झालं बघा. मग आपण कामाला जोर धरला एकदम फर्स्ट क्लासपैकी. मग एका टेलरपाशी गेलो, ओ म्हणलं आमचे कपडे द्या म्हणून, कारण त्यांचेच कपडे तो मग काच बटन करण्यासाठी. मग त्यांनी मला कपडे दिले. मग आलो आपलं त्यांचे कपडे काच बटन करायला एकदम जोरात फुर फुर फाड फुर आवाज यायला लागला. मग चहाचा फोन लावला चहावाल्याला की चहा आला.
चहा म्हणलं की आपलं माइंडच एकदम फर्स्ट क्लासपैकी फ्रेश झालं की बघा त्यांचे कपडे द्यायला गेलो बघा. आणि चेहरा बघतो तर काय तर वाटरावाने झालाय बघा, अवतार एवढा खराब झालाय ना काय नाही. आणि तेव्हा कधी इस्त्रीवाला बी म्हणतो लई खराब झाला. मग काय तर आज आमचा मोठा प्रॉब्लेम, आमची मशीन खराब झाली बघा काचची. एवढं वाईट आणि एकदा धंदाचा लॉस झाला ना, एकदम कटाळा आला. मग आता घरी जायला लागेल डायरेक्ट. मग आता आम्ही घरी जाणार आणि उद्याच मशनीचं काय ना काय करेन ते तुम्हाला आपण व्हिडिओमध्ये सांगा. मग आपण सेल्फ मारला, डायरेक्ट आपल्या पार्सलला नाही गेलो आणि पार्सलला घेऊन चाललो आहे बघा घरी. काय करा पर्याय नाही, आपली मशीन खराब झाली ना त्यामुळं. मग बघाट निघालो बघा काय करावं. आणि वातावरण गार आहे त्यामुळे नाही का गाडी चालवायला असं मूड करत नाही. मग आपलं पार्सल बघा कसं बसलं आहे चिपकून, असं एक चिपकतं ना काय सांगावं. त्या पार्सलला घेतलं की डायरेक्ट मी नाही का आपल्या बिल्डिंगकडे निघालो बघा. आणि हे गाड्यावाले बघा कसे असं त्यांना कट बीट मारता मारता गेलो बघा. आणि तसंच राईट मारला की आमच्या बिल्डिंगमध्ये पोचलो. बिल्डिंगमध्ये आमच्या संध्याकाळी म्हणजे स्वर्ग असं एवढं सुंदर वातावरण आणि एवढी लाईट खतरनाक दिसते. मग आम्ही पुढं गेलो की बघा साईबाबाचं दर्शन घेतलं आणि पप्पा बघा नाही का त्या परीला नाही का कसे घाबरतात आणि पप्पा बघा तिथं लपलेत आमचे. काय करतात म्हणते पप्पाला. मग आपली व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.